नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 9 सप्टेंबरच्या भागामध्ये आजच्या भागात मित्रांनो इकडे पार्थ आता गणपती बाप्पाचं विसर्जन होणार असतं म्हणून त्याच्याकडे प्रार्थना करत असतो. तो त्याच्याकडे मागतो की माझा आणि काव्याच्या नात्याची दोर एकदम घट्ट कर. आणि नेमकं दुसरीकडे आता इकडे बाहेर काव्या आणि जीवा अचानकपणे भेटलेले असतात आणि आता तिथे सुद्धा ते पहिल्यासारखंच भांड भांड भांडतात. आणि त्यानंतर तर मित्रांनो काव्या चक्क नंदिनी समोर येऊन तिला जीवाच्या आणि तिच्या नात्याबद्दल सर्व काही सांगण्याच्या तयारीत तर दिसत आहे. तर मित्रांनो चला आजच्या व्हिडिओला सुरुवातीपासून बघूयात. मानिनी काव्याला म्हणत असते, हे बघ काव्या, तुला माहिती आहे ना गुरुजींचं, ते कोणाचा सुद्धा चेहरा बघून चांगलं वाईट सगळं काही सांगतात आणि जर काही वाईट घडणार असेल ना तर तो संकेत देण्यासाठी सुद्धा ते धडपड करतात आणि ते येऊन ते सांगतात सुद्धा. आणि ते आले होते म्हणजे त्यांनी काहीतरी सांगितलं असेलच ना. तर तेव्हा काव्या तिला नाही नाही असं म्हणू लागते. तर आता मानिनी तिच्याकडे बघून तिला विचारते, मग तुझा चेहरा असा का उतरलेला आहे? तर तेव्हा काव्या आता थोडेसे आडेवेडे घेऊ लागते, म्हणते अहो काकू तसं काही सुद्धा नाहीये, चेहरा उतरण्यासारखं काही घडलेलंच नाहीये असं म्हणून ती आता तिथून बाजूला जाते आणि आपला चेहरा लपवू लागते. तर तेव्हा आता मानिनीची शंका आता दाट होऊ लागते आणि परत ती आता काव्यासमोर जाते आणि तिला विचारते, अगं काव्या, तुझ्या मनामध्ये जर काही असेल ना तर प्लीज सांग, म्हणजे तू लपवणार नाहीस कदाचित, पण जर तुला संकोच वाटत असेल ना तरच मी तुला सांगते आणि जर काही असेल तर बोल असं तिने म्हटल्यानंतर काव्या तिला म्हणते, बोलेन काकू, नक्कीच बोलेन, पण तसं काही सुद्धा नाहीये, तुम्ही नका काळजी करू असं तिने म्हटल्यानंतर मानिनी तिला म्हणते, बरं ठीक आहे आणि तू कॉफी घे असं सांगून ती आता तिथून निघून जाते. तर तेव्हा काव्या आता परत अभ्यासासाठी बसते आणि तिच्या बॅगमधून एक वही काढते. तर त्या वहीसोबत तिचा आणि जीवाचा जो फोटो असतो तो बाहेर येतो, ज्या फोटोच्या मागे त्यांनी कविता लिहिलेली असते. आणि आता तो फोटो बघितल्यानंतर काव्याला खूपच त्रास होऊ लागतो आणि काव्या तो फोटो फाडणारच असते आणि फाडता फाडता परत थांबते आणि तो फोटो परत मागे म्हणजे मागच्या बाजूला त्या फोटोच्या बघते तर त्याच्यावरती कविता लिहिलेली असते आणि ती कविता बघितल्यानंतर ती मनातल्या मनात म्हणू लागते, जन्मेजयवरती माझं अजिबात प्रेम नाहीये, पण मग तरीसुद्धा काही आठवणी इतक्या सहज नाही पुसल्या जाणार. आणि आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवा ती कविता वाचून दाखवत असतो. सहज म्हणता म्हणता कठीण होऊन जातं सगळं, विचारांची पिसं उडवत तुझ्या एका नजरेचं वारं, वाऱ्यांसोबत जायचं तर जमिनीवर राहत नाहीत पाय, मग तुझ्याशिवाय आयुष्यात तर मग उरतच तरी काय. तर आता काव्या ती कविता वाचल्यानंतर म्हणते, हा फोटो ना मी आता नाही फाडू शकत, जाऊ देत असं म्हणून ती आता फोटो तो परत त्या वहीमध्ये ठेवते आणि ती वही बॅगमध्ये ठेवून ती बॅग आता जाऊन कपाटामध्ये ठेवते आणि तिला आता त्या गोष्टीचा खूपच त्रास होत असतो. तर आता दुसरीकडे योग गणपती बाप्पाला नमस्कार करतो आणि मागे वळत असतो, इतक्यात त्याचा मोबाईल वाजू लागतो आणि तो फोन बघितल्यानंतर तो खूपच घाबरू लागतो.
आणि तो इतका घाबरत असतो, तर नेमकं तेव्हा तिकडून नंदिनी येत असलेलं पण त्याचं लक्ष नसतं आणि नंदिनी त्याच्याजवळ येते आणि युग अशी त्याला हाक मारते, तर त्याच्या हातामधला मोबाईलच खाली पडतो आणि तो परत लगेचच मोबाईल उचलून घेत असतो आणि नंदिनीसुद्धा तो मोबाईल उचलून त्याच्या हातात देत असते, तर तो झटकन तो मोबाईल उचलून आपल्या हातामध्ये घेतो. तर नंदिनी त्याला विचारते, अरे युग, पण तुला एवढं दचकायला काय झालं? तर युग म्हणतो, अगं काही नाही, तू एकदम अचानक अशी माझ्या समोर आलीस ना, त्याच्यामुळे मी दचकलो. तर नंदिनी त्याला म्हणते, अरे बरोबर ठीक आहे, तू बस ना. आणि त्याला ती आता चहा देते. तर युग आता लगेचच तो चहा पिऊ लागतो. तर नंदिनीला ते थोडंसं वेगळंच काहीतरी वाटतं आणि ती आता युगला विचारते, अरे युग, तू ठीक आहेस ना, काय झालेलं आहे? आणि मी काल तुला आल्यापासून बघते, तू जरा बदलल्यासारखाच वाटतोयस. आणि त्याला विचारते, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना? तर युग म्हणतो, अगं छे छे, काही प्रॉब्लेम नाही आहे, अगं तू एकदम आलीस ना त्याच्यामुळेच मी दचकलो. आणि तो एकदमच म्हणतो की कॉफी छान झालेली आहे. तर नंदिनी त्याला म्हणते, अरे पण मी चहा केलेला आहे. तर युग आता परत गडबडून जातो आणि म्हणतो, अरे हो की, चहाच आहे, माझ्या लक्षातच नाही आलं आणि छान झालेला आहे चहा, असं तो सांगतो. तर तेव्हा आता नंदिनीला परत त्याची शंका आलेलीच असते आणि ती विचारात पडत असते. तर इतक्यातच जीवा तिकडून येतो आणि युगला म्हणतो, अरे वाईंग्या, काय लक्षात नाही आलं रे तुझ्या? तर तेव्हा युग त्याला म्हणतो, अरे काही नाही रे, मला सांग पार्थ दादा कुठे आहे? तर जीवा त्याला म्हणतो, अरे पार्थ दादा येतोय खाली, पण मला एक गोष्ट सांग, तू आज लवकर कसं काय उठलास रे? तर नंदिनी आता बरोबर टोमणा मारते, म्हणते उशिरा उठायला तो काय जीवा नाहीये. आणि युगला म्हणते, काय बरोबर आहे ना युग? तर तेव्हा जीवा म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, मी सगळ्यात आधी उठतो आणि हिला झोपलेलं बघतो आणि परत झोपतो. आणि युगला म्हणतो, अरे तू काय रे, तू लगेच तिची बाजू घेतोयस, लगेच तुझा मोठा भाऊ आहे ना मी. तर नंदिनी जीवाला म्हणते, का का म्हणून त्यानं तुमची बाजू घ्यायची, उगाच दमदाटी करायची नाही आणि त्याला ना तुमची बाजू घ्यायला लावू नका तुम्ही दमदाटी करून, आणि त्यापेक्षा ना माया लावा ना जरा त्याला. तर जीवा म्हणतो, हो का, बरं ठीक आहे, मग माया लावायचं म्हणजे नेमकं काय करायचं? असं त्यानं म्हटल्यानंतर युग म्हणतो, मी सांगू का? तर जीवा म्हणतो, हो हो सांग. जसं नंदिनी वहिनीने मला मायेने चहा दिलाय ना, तसंच तू मला कॉफी दे ना. तर जीवा त्याला म्हणतो, अरे तुला काय कळते का, अरे मी तुझा मोठा भाऊ आहे, उलट तू मला कॉफी आणून द्यायला हवीस. तर नंदिनी त्याला म्हणते, अच्छा असं आहे का, अहो पार्थ मोठे भाऊ आहेत तुमचे, त्यांना नाही बरं कधी कॉफी करून दिलीत तुम्ही. आणि काय आहे ना, पार्थ साधे आहेत आणि हा लहान आहे, त्यामुळे याच्यावरती मिजाज करताय तुम्ही. तर तेव्हा जीवा उठूनच उभा राहतो आणि नंदिनीला म्हणतो, अगं बघ, तू सतत ना याची बाजू घेऊ नकोस, हा ना माजुरडा आहे, दिवसभर ना माझ्यासमोर ॲटिट्यूड दाखवत फिरेल. तर नंदिनी म्हणते, मग देऊ देत ना ॲटिट्यूड, कधीतरी लहान भावांना सुद्धा ॲटिट्यूड दाखवायची संधी द्या. आणि युगला म्हणते, काय युग, बरोबर आहे ना? तर तेव्हा युग सुद्धा हो असं म्हणू लागतो. तर जीवा जरासं भडकतो आणि म्हणतो, हा बास झालं बास झालं, पुरे झालं आता याची बाजू घेणं.
तर नंदिनी म्हणते मी घेणार त्याची बाजू, तुमचं काय म्हणणं आहे? तर जीवा म्हणतोय बघा मी तुझ्याशी बोलणार नाही हा. तर नंदिनी म्हणते मग ठीक आहे नका बोलू, तुम्ही नका बोलू, तेवढीच माझ्या डोक्याला शांतता मिळेल. आणि आता ते दोघे भांडत असताना आता युग त्या दोघांच्या मध्ये पडतो आणि म्हणतो अरे थांबा थांबा, अरे तुम्ही तर ना नवरा बायकोसारखे भांडायला लागलात. असं त्यानं म्हटल्यानंतर आता हे दोघेसुद्धा एकदमच शांत होतात. आणि आता युग पुढे म्हणतो म्हणजे काय आहे ना, आधीचे जीवानंदिनी आणि आत्ताचे जीवानंदिनी या दोघांच्या मध्ये ना जमीन आसमानचा फरक आहे म्हणून मी म्हणालो. आणि जीवाला म्हणतो नाही चांगला आहे, प्रगती चांगली आहे असं म्हणून तो आता परत नंदिनीकडे सुद्धा बघतो. तर आता नंदिनी लगेचच विषय बदलते आणि जीवाला म्हणते जीवा ते आनंद निवासमधल्या गणपतीच्या विसर्जनासाठी ना मी सामानाची लिस्ट काढलेली आहे आणि तुम्हाला ना मोबाईलवरती पाठवलेली आहे, घेऊन याल का तेवढं? तर तेव्हा जीवा म्हणतो हो हो लगेच जातो. आणि युगला म्हणतो चल रे तू पण. तर युग त्याला म्हणतो अरे आज ना माझा मूड नाही आहे, तूच जा. तर जीवा त्याला म्हणतो अरे मग तर चलच, कारण तुला माहिती आहे माझ्यासोबत असल्यानंतर ना तुझा मूड एकदम चांगला फ्रेश होतो. तर युग त्याला म्हणतो अरे ऐक दादा, खरंच ना मला बाहेर जावंसं वाटत नाही आहे, माझा मूड नाही आहे. तर तेव्हा जीवा आता त्याला एक फटका मारतो आणि म्हणतो अरे तू ना खरोखरच वांग्या आहेस, मी आलोच जाऊन, असं म्हणून तो आता एकटाच तिथून निघून जातो. तर नंदिनी आता युगला म्हणते बरं ठीक आहे तू बस इथे आणि चहा घे. तर युग तिला म्हणतो नाही अगं मी ना वरती रूममध्ये जाऊनच चहा घेईन, असं म्हणून तो चाललेला असतो. तर नंदिनी त्याला म्हणते अरे एक मिनिट एक मिनिट थांब, तुझा मोबाईल इथे राहिलेला आहे, असं म्हणून ती आता त्याचा मोबाईल घेते आणि त्याला देत असते. तर युग लगेचच तिच्या हातामधून मोबाईल हिसकावूनच घेतो आणि thank you असं म्हणून लगेचच गडबडीने तिथून निघून जातो. आणि तो तिथून निघून गेल्यानंतर पार्थ लगेच तिथं येतो आणि नंदिनीला गुड मॉर्निंग करतो. तर नंदिनी त्याला विचारते आज काय उशीर झाला? तर पार्थ सांगू लागतो झोपायला उशीर झाला, मग उठायला उशीर झाला. तर आता नंदिनीला पार्थ म्हणते एक विचारू का? तर पार्थ म्हणतो हो ठीक आहे विचारा ना. तर नंदिनी म्हणते युग खूप मुडी आहे का? तर पार्थ सांगतो युग ना तो तर मोडच्या बाबतीत ना काव्याचा मोठा भाऊ आहे तो, असं त्यानं म्हटल्यानंतर आता नंदिनी हसू लागते. तर इतक्यातच आता मानिनी येते आणि काव्याबद्दल बोलल्यानंतर पार्थला म्हणते अरे कोण माझ्या सुनेला बोलतोय तिच्या माघारी? तर पार्थ म्हणतो लगेच बघितलं का सुनेची बाजू कसं घेते ते. तर मानिनी म्हणते मग घेणारच, लाडाची सून आहे माझी. आणि नंदिनीला विचारते जीवा कुठं आहे? तर नंदिनी सांगते ते ना गणेश विसर्जनासाठी काही सामान हवं होतं ते आणायसाठी गेलेले आहेत. तर मानिनी म्हणते त्याला जरा फोन लावतेस का, माझं त्याच्याकडे काम आहे. तर पार्थ म्हणतो ठीक आहे थांबा मी लावतो, असं म्हणून तो फोन लावतो. तर जीवा आपला मोबाईल तिथेच सोफ्यावरती विसरून गेलेला असतो. तर मानिनी म्हणते अरे बापरे तो तर फोन इथेच विसरलेला आहे, काय वेंधळा मुलगा आहे हा.
आणि आता पार्थला म्हणते, पार्थ तू एक काम करशील का, माझं मोदक केलेले आहे ते मोहितेंच्या घरी देऊन येशील का? तर पार्थ म्हणतो हो देईन की. तर इतक्यातच नंदिनी मानिनीला विचारते, अरे वा आई तुम्ही मोदक केलेत? तर मानिनी म्हणते, अगं हो, काल काव्याने पुरणपोळी केली ना, मग म्हटलं तुमच्या घरी पाठवायसाठी मोदक करावेत. तर असं ती सांगत असताना काव्या तिथं येते आणि मानिनीला म्हणते, नको त्यांच्याकडे नको, मी घेऊन जाते मोदक. तर तेव्हा मानिनी म्हणते, हो का, बरं ठीक आहे जा. तर काव्या म्हणते, खूप दिवस झालं मी आईबाबांना भेटलेले नाही आहे ना, आणि त्यानिमित्ताने भेटसुद्धा होईल. तर पार्थ म्हणतो, हां हां भेटही होईल, आपण जोडीने जाऊयात हा. आणि मानिनीला म्हणतो, आम्ही जोडीने जातो. तर मानिनी त्याला म्हणते, निघाला हा लगेच जोडीने, अरे घरात खूप कामं आहेत, अरे तिला जरा जाऊ दे, तिला जरा ब्रेक मिळेल अभ्यासापासून. आणि काव्याला म्हणते, जा जा तू. तर तेव्हा नंदिनी आता काव्याला म्हणते, थांब मी कॅब बुक करते तुझ्यासाठी. तर काव्या म्हणते, अगं कशाला, मी रिक्षाने जाते ना. तर पार्थ म्हणतो, अहो जाताना रिक्षाने जाल हो, पण येताना विसर्जन आहे ना, गर्दी असेल. तर काव्या म्हणते, त्याचं सुद्धा सोल्युशन आहे. तर पार्थ विचारतो काय? तर काव्या सांगू लागते, आमच्या मोहितेंच्या घरी ना नंदिनी ताईची वर्ल्ड फेमस स्कूटी आहे, ती घेऊन येईन मी. तर नंदिनी म्हणते, बरं बरं ठीक आहे, जा आता उशीर होईल. तर तेव्हा काव्या म्हणते, बरं ठीक आहे, मी पर्स घेऊन येते. असं म्हणून ती आतमध्ये चाललेली असते. तर तेव्हा पार्थ तिच्या मागे मागेच जातो, म्हणतो अहो मी पण येतो तुमच्यासोबत, तुम्ही गर्दीमध्ये हरवून जाल कुठेतरी, आणि तो डबा खूप जड आहे, मला द्या ना, असं म्हणून तो तिच्या मागे मागेच लागतो. तर आता त्या दोघांचं ते बघून मानिनी आणि नंदिनी दोघे हसूच लागतात. तर त्यानंतर आता काव्या एकटीच मोहितेंच्या घरी चाललेली असते आणि रिक्षामधून जात असताना एक कपल तिला दिसतं आणि तो तिला गजरा देत असतो. तर तेव्हा आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवाने तिच्यासाठी गजरा आणलेला असतो आणि तो तिला म्हणालेला असतो की आता हा गजरा घे आणि राग घालव पटकन आणि इस फूल की ओर से ये फूल कबूल कीजिए. आणि आता काव्या मनातल्या मनात बोलू लागते, म्हणते की अरे बापरे, हा काय योगायोग आहे आणि आज सकाळपासून जीवाशा संबंधित गोष्टी का दिसत आहेत मला, आणि का मी पण त्याच त्याच गोष्टी आठवतीये, आणि गुरुजींनी संकटाबद्दल सांगितल्यापासून हे असं व्हायला लागलंय मला, अरे यार हे असं व्हायला नको आहे मला, असं म्हणून ती चक्क डब्यामधला एक मोदक काढते आणि खाऊ लागते. तर आता दुसरीकडे घरामध्ये पार्थ गणपती बाप्पासमोर हात जोडून उभा असतो आणि गणपती बाप्पाला म्हणत असतो, बाप्पा आता तुझी जायची वेळ आलेली आहे, तू घरामध्ये येताना छान चैतन्य घेऊन आलास, आमच्या वाटचं सुख घेऊन आलास, आमच्या कुटुंबाच्या नात्याचा धागा तुटतोय की काय असं वाटत असताना तू तो आणखीनच घट्ट केलास. आता ना अजून एका नात्याला घट्ट कर, इतकं घट्ट कर, इतकं घट्ट कर की कोणी कितीही प्रयत्न केले ना तरीसुद्धा ते तुटलंच नाही पाहिजे. आणि मी कुठल्या नात्याबद्दल बोलतोय तुला कळत असेलच ना बाप्पा?
मी ना माझ्या आणि काव्याच्या नात्याबद्दल बोलतोय. अरे बाप्पा, तू जातोयस तर माझं मन भरून आलंय, पण ना तू पुन्हा येशील याची खात्री आहे. पण माणसांचं आणि नात्याचं असं नसतं रे, ते आपल्या आयुष्यामधून परत निघून गेले ना की परत येत नाहीत. त्यामुळे काव्याला ना माझ्या आयुष्यामधून जाऊच देऊ नकोस प्लीज. आता जाताना ना काव्याच्या आणि माझ्या नात्याला आशीर्वाद देऊन जा, असं तो बोलत असताना मागून तथास्तु असा आवाज येतो आणि तेव्हा पार्थ मागे वळून बघतो तर चक्क तिथे मानिनी येऊन उभारलेली असते आणि त्याच्याकडे बघून हसत असते आणि ती सुद्धा समोर येऊन गणपती बाप्पाला नमस्कार करते. तर पार्थ आता तिच्यावरती थोडंसं चिडतो आणि म्हणतो, अगं तू माझं बोलणं ऐकलंस? तर मानिनी म्हणते हो. तर पार्थ परत तिला विचारतो, अगं तू खरंच माझं बोलणं ऐकलंस? तर मानिनी हसू लागते आणि म्हणते, अरे नाही रे. आणि म्हणते, अरे तुझं आणि बाप्पाचं बोलणं चालू असताना कोणी असं तुमचं बोलणं चोरून ऐकू नये. तर पार्थ हसू लागतो आणि म्हणतो करेक्ट. आणि परत थोडंसं थांबून विचारतो, मग तू तथास्तु का बोललीस? तर मानिनी म्हणते, अरे इथं येईपर्यंत शेवटचं थोडं ऐकू आलं. तर पार्थ विचारतो, अगं थोडं म्हणजे नेमकं काय ऐकलेस तू? तर मानिनी त्याला म्हणते, अरे किती प्रश्न विचारतोयस तू? अरे बाप्पा आणि तुझ्यामधलं बोलणं ऐकले मी, तेही अगदी शेवटचं थोडंसं. अरे तू असे प्रश्न विचारतोय जणू की काय मी तुझं आणि तुझ्या बायकोमधलं बोलणं ऐकलं. आणि काय म्हणत होतास तू अगदी बाप्पाला की तुला आणि काव्याला आशीर्वाद दे एवढंच ना? आणि देतील देतील हो, वरदहस्त ठेवतील तुमच्या डोक्यावर. असं म्हटल्यानंतर आता पार्थ थोडासा लाजूच लागतो. तर मानिनी आता त्याची चेष्टा करू लागते आणि म्हणते, अगो बाई अगो बाई, एकदम लाजायला होते की. आणि विचारते, अरे म्हणजे काय तू प्रेमात पडलायस की काय काव्याच्या? तर पार्थ अजून थोडासाच लाजतो आणि म्हणतो, नाही नाही प्रेमात वगैरे नाही अजून, पण आमची गाडी अजून मैत्रीवरतीच आहे. तर मानिनी म्हणते, अरे म्हणजे अजून गाडी तिथेच अडकली आहे? अरे पण एवढं झालंय काय गाडी तिथेच अडकायला, म्हणजे कशाचं एवढं ट्रॅफिक लागलंय? तर पार्थ आता हसूच लागतो. तर मानिनी त्याला एक फटका मारते आणि म्हणते, अरे हसतोस काय, खरंच विचारते मी. अरे तुमची गाडी जरा पटपट पटपट पळवा, लवकर प्रेमात पडा. तर पार्थ सांगतो, आम्ही ना ते दुर्घटना से देर भली ते जरासं सिरियसली घेतलंय. आमच्या नात्यात ना कुठला ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून जरा आम्ही सेफलीच चालतोय. तर मानिनी त्याला म्हणते, अरे बाबा गाडी इतकी सुद्धा हळू चालवू नका की हळूहळू करत ना नात्याचाच कंटाळा येईल. अरे जरा माझा आणि विक्रमचा आदर्श घ्या, आम्ही कसे भस्कन प्रेमात पडलो. तर पार्थ म्हणतो, अगं तुमच्यासारखं ना भस्कन प्रेमात पडणं नाही जमणार मला, आम्हाला ना आमच्या पद्धतीने जाऊ देत. तर तेव्हा मानिनी परत त्याची चेष्टा करू लागते, म्हणते बरं बरं जा जा तुमच्या पद्धतीने जा.
तर पार्थ आता लाजत लाजत तिथून निघून जातो. तर इतक्यातच नंदिनी तिथं फोन घेऊन येते आणि मानिनीला म्हणते, आई माझ्या आईचा फोन आहे, ते मोदकासाठी thank you म्हणायला फोन केलेला होता. तर मानिनी म्हणते, अरे बापरे, एवढी फॉर्मॅलिटी वगैरे thank you वगैरे कशासाठी, असं म्हणून ती आता फोनवरती बोलत बोलत तिथून बाजूला निघून जाते. तर आता नंदिनी मात्र थोडीशी सिरियस होते आणि मनातल्या मनात म्हणते, ही काव्या मोदक देऊन जाऊन सुद्धा आली आणि अजून जीवांचा पत्ता सुद्धा नाहीये आणि कुठं राहिले हे, असा तो सर्व काही विचार करत असतो. आणि नेमकं तेव्हा दुसरीकडे जीवा मात्र आपली बाईक ढकलत ढकलत येत असतो आणि म्हणतो, अरे बापरे, अरे यार, मी काल पेट्रोल का नाही चेक केलं आणि मी माझा मोबाईलसुद्धा घरी विसरलेलो आहे आणि पेट्रोल पंप कुठे आहे काहीच कळत नाही आहे. आणि तो येण्या जाणाऱ्यांना विचारत असतो, एक्सक्यूज मी, पेट्रोल पंप कुठे आहे? आणि आता ना ही चकाचक बाई माझा जीवच घेणार आहे, नुसती कटकट करणार आहे माझ्यावरती, आणि मी जर वेळेत पोचलो नाही ना तर मग विसर्जन वेळेत होणार नाही आणि मला ना कोणाची तरी हेल्प घ्यायला हवी, मी घेतोच कोणाची तरी हेल्प, असं म्हणून तो पुढच्या दिशेने गाडी ढकलू लागतो. आणि समोर एक जण उभी असते आणि जीवाता मागून एक्सक्यूज मी अशी हाक तिला मारतो. तर तेव्हा ती मागे वळून बघते तर चक्क ती काव्या असते आणि तिला बघितल्यानंतर जीवाला मात्र धक्काच बसतो आणि काव्याला सुद्धा त्याला बघितल्यानंतर धक्का बसतो. तर काव्या त्याला बघतच राहते आणि जीवा म्हणतो, अगं तू? आणि तो लगेचच बाईक बाजूला लावतो आणि काव्याच्या समोर जातो आणि तिला विचारतो, अगं तू इथे? तर काव्यासुद्धा त्याला म्हणते, तू इथं काय करतोयस, माझा पाठलाग करत आलायस का तू? तर जीवा तिला म्हणतो, अगं तोंडाला येईल ते बोलतेस का गं, बाईकमधलं पेट्रोल संपलंय माझ्या आणि मोबाईलही घरी विसरलेलो आहे मी, त्यामुळे कोणाची हेल्प घेता येईल का ते बघत होतो. तर काव्या त्याला म्हणते, स्टोऱ्या चांगल्या बनवता येतात तुला, हे चांगलंच माहिती आहे मला, पण आता ना मी तुझ्या स्टोऱ्यांना बोलेन असं समजू नकोस. तर जीवा तिला म्हणतो, हॅलो, तुला स्टोऱ्या ऐकवण्यात ना मला काडीचाही इंटरेस्ट नाही आहे, खरंच माझं पेट्रोल गाडीमधलं संपलेलं आहे, हवं तर चेक कर, आणि मोबाईलही घरी विसरलेलो आहे. अगं मला उशीर झाला म्हणून कोणाची मदत मिळते का ते मी बघत होतो आणि माझं नशीब इतकं खराब की जिच्याकडे मदत मागितली ना ती तूच निघालीस. तर काव्या आता त्याला म्हणते, नेमकी मी निघाले का मी निघाले म्हणून तू माझ्याकडे मदत मागितलीस? तर जीवा तिला म्हणतो, अगं मी का मुद्दामून तुझ्याकडे मदत मागायला येईन, अगं पाठमोरं पाहिलं ना मी तुला, मी कसं ओळखणार आहे तुला, आणि मला जरा जरी डाऊट आला असता ना की तू आहेस म्हणून तर मी वाट बदलली असती. अगं ऑलरेडी एकदा मूर्खपणा करून झालाय माझा, आता चुकूनही ना मला चुकीच्या वाटेवरती जायचं नाहीये, असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्याला जरा धक्काच बसतो आणि ती त्याला म्हणते, काय म्हणायचंय तुला, म्हणजे आपण जेव्हा एकत्र होतो तेव्हा माझ्याकडे येणारी वाट निवडून तू मूर्खपणा केलायस, आर you serious? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, येस I am serious. असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या रागारागानेच आपलं तोंड फिरवते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, लिसन मी आता हे सोड आता. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, सोडलेलंच आहे मी.
अरे तू मला, मी तुला केव्हाच सोडलेला आहे. आणि कसं असतं माहिती आहे का जीवा, अंगठी जरी बोटामधून काढून टाकली ना तरीसुद्धा त्या अंगठीचा वळ आणि त्या अंगठीची सवय तशीच राहते. तू आणि मी एकाच घरात राहतोय आत्ता, तरीसुद्धा तुझ्याकडे न बघणं, तुझ्याशी न बोलणं असं ती म्हणत असताना जीवा तिला म्हणतो कठीण जाते ना तुला? तर काव्या म्हणते अजिबात नाही, प्रश्न कठीण जाते का ना हे नाहीच आहे. आयुष्याने आपल्याला दिलेलं हे चॉईस आहे. जीवा ना आता मला तुझ्याबद्दल प्रेम, माया, राग, रुसवा यामधलं काहीच वाटत नाहीये. हो, पण एक गोष्ट सांगते, आपण जेव्हा एकत्र होतो ना तो काळ माझ्या आयुष्यामधला खूप सुंदर काळ होता. काय दिवस होते ते. आणि आता काय वेळ आलेली आहे, वेगवेगळ्या गोष्टींच्यामध्ये आनंद शोधायचा प्रयत्न करते मी, पण तो आनंद मला कशातच सापडत नाही. मिस करते रे मी ते सगळं, म्हणजे ते आनंदी राहणं, खुश राहणं, ते मिस करते मी. म्हणून माझा आनंद मी बाकीच्या सगळ्या गोष्टींच्यामध्ये शोधते, पण नाही सापडत. बऱ्याच गोष्टींच्यामध्ये मन रमवायचा प्रयत्न करते मी, पण तो आनंद काही मिळत नाही. आणि ज्या माणसामुळे एकेकाळी आनंद मिळायचा त्या माणसात आता मन रमत नाही. आणि एकदमच त्याला म्हणते असू दे, तू जा, तू जा ना इथून. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो अगं जा जा काय? तर काव्या त्याला म्हणते जा ना, कारण तुला कळलंय ना आता की मदतीसाठी निवडलेला चेहरा चुकीचा आहे, कळलंय ना आता, मग जा आता, कशाला उगाच खांबासारखा माझ्यासमोर उभा आहेस. तर तेव्हा जीवा तिच्यावरती थोडंसं ओरडतो आणि म्हणतो बिंडोक आहेस का तू? अगं किती वेळा सांगू की माझ्या बाईकमधलं पेट्रोल संपलंय म्हणून नाईलाजाने मी इथं थांबलेलो आहे. तर काव्या त्याला म्हणते अरे पेट्रोल तर तेव्हाही तुझ्या गाडीत नसायचं. अरे केवढ्या मोठा घरातला मुलगा तरीसुद्धा गाडीमध्ये पेट्रोल भरायचं विसरायचा. तर जीवा तिला म्हणतो तू मोठी कलेक्टर आहेस ना, सगळ्या गोष्टी तुझ्या लक्षात राहतात, मग आता तुझ्याकडे स्कूटर आहे आणि त्याच्यामध्ये पेट्रोल सुद्धा आहे, ते मला द्यायचं नसेल तर मग तू का इथे थांबली आहेस माझ्याशी वाद घालायला? तर काव्या त्याला म्हणते माझ्याकडे दुसरी काही कामं नाहीत का? जसं तुझं इथं थांबण्याचं काही कारण आहे ना, तसंच माझं सुद्धा काहीतरी कारण आहे. तर तेव्हा जीवा तिला विचारतो काय कारण आहे? तर तेव्हा काव्या म्हणते तुला का मी सांगू? तर जीवा तिला म्हणतो अच्छा असं आहे का, म्हणजे मुद्दामून तू इथं थांबलेली आहेस माझ्याशी वाद घालायला म्हणून. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते मी परत एकदा तुला सांगते जीवा, जसं तू काहीतरी कारणासाठी इथं थांबलेला आहेस ना, तसंच मी सुद्धा काहीतरी कारणासाठी इथं थांबलेली आहे. नाहीतर ना इथे थांबून वेळ वाया घालवण्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे, ऑलरेडी खूप वेळ वाया गेलाय माझा, असं ती त्याला म्हणते आणि तिची गाडीमध्ये अडकलेली ओढणी काढायचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा जीवा ते बघतो आणि तिला म्हणतो अगं आता माझ्यावरचा राग त्या ओढणीवरती कशासाठी काढत आहेस?
अगं डिग्गी ओपन कर आणि काढ ना बाहेर. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, अरे तोंड चालवण्यापेक्षा ना डोकं चालव जरा, अरे डिग्गी ओपन करायला चावी दिसतेय का? तर आता जीवा तिला विचारतो, मग चावी कुठं आहे? तर काव्या त्याला सांगते, सामान ठेवायसाठी मगाशी डिग्गी ओपन केलेली होती, त्याच्यातच चावी राहिली. तर आता जीवा तिला विचारतो, म्हणजे चावी डिग्गीत आहे म्हणून तू इथे थांबली आहेस? तर तेव्हा आता जीवा म्हणतो, आपण दोघेही अडकलेलो आहे इथे, आणि असं म्हणून तो थांबतो आणि परत जरासं काव्याकडे बघून तिला विचारतो, अजून किती वेळ असं इथे थांबणार आहेस? आणि थोडं थांबून म्हणतो, रस्त्यावर म्हणतोय मी. तर काव्या त्याला सांगते, जोपर्यंत ना डिग्गी ओपन होऊन मला चावी मिळत नाही तोपर्यंत. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, मी हेल्प करतो, तू जरासं बाजूला हो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, अरे काय होतंय रे तुला, मधूनच चांगुलपणाचे झटके येतात का तुला? नकोय मला तुझी मदत. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, ठीक आहे नाही करत, तसंही मला कुठे फरक पडतोय. हे असं असतं, चांगुलपणा दाखवायला जा तर लोक ॲटिट्यूड दाखवतात. तर काव्या त्याला म्हणते, दाखवणार मी ॲटिट्यूड, कारण जगामधली कुठलीसुद्धा मदत ना मला तुझ्याकडून नको आहे. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, ठीक आहे ना, नको घेऊस, मी काय जबरदस्ती नाही आहे करत तुझ्यावरती की माझ्याकडून मदत घे म्हणून, आणि हे असं करतेस तू. आणि मी ऐकलं होतं की माणसाचा स्वभाव ना हळूहळू बदलत जातो, पण त्याला इतका अपवाद असेल ना हे मी पहिल्यांदाच बघतोय. आणि स्वतःच्या बहिणीकडून काहीच शिकली नाहीस का गं तू? अगं बघ जरा ती किती समजूतदार आहे. अगं समोरच्याचा राग जरी आला असेल ना तरीसुद्धा शांतपणाने बोलते ती. तर तेव्हा काव्या एकदमच त्याला म्हणते, चांगलाच प्रेमात पडलायस की तिच्या, असं म्हणून ती त्याच्याकडे बघून हसतच असते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, काव्या जीवाला म्हणते, तसंही मूव्ह ऑन होणं ना असं फारसं अवघड नाहीये. तर तेव्हा जीवा म्हणतो, नाहीच आहे, आणि बरं झालं आपल्यामध्ये काही झालं नाही ते, नाहीतर ना आपलाही 2 महिन्याच्या आत डिवोर्स झाला असता. तर तेव्हा काव्या एकदमच त्याला म्हणते, आपलाही म्हणजे काय, कारण तिला काही माहितीच नसतं. तर त्यानंतर जेव्हा काव्या घरी जाते तर तिला खूप टेन्शन आलेलं असतं आणि आता नंदिनी तिच्याकडे बघून तिला विचारते, काय झालं काव्या, बरी आहेस ना तू? तर तेव्हा काव्या तिला सांगते, अगं ताई जरा मला टेन्शन आलेलं आहे आणि सगळं काही ठीक होईल ना? तर तेव्हा नंदिनी तिला विचारते, अगं पण काय ठीक व्हायचं आहे? आणि आता काव्या बहुतेक सगळं काही तिला सांगणार असंच इथे दिसत आहे. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.